सिन्नर तालुक्यातील भूमिपुत्र व प्रसिद्ध सुफी चित्रपट गीतगायक ऋषिकेश शेलार निर्मित पाऊस गातांना हे गीत नुकतेच ट्रेंट म्युझिक कंपनीने यूट्यूबवर अपलोड करताच अवघ्या काही तासातच या गाण्याचे दहा हजाराहून अधिक व्ह्यू झाले, तर दोन हजाराहून अधिक लाईक्स प्राप्त होत शेकडो प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवत या गाण्याला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतल्याचे दिसत आहे. सिन्नर तालुक्यातील असंख्य भागात या गाण्याचे चित्रीकरण झाले आहे. ट्रेंट म्युझिक प्रस्तुत पाऊस गातांना या गाण्याचे बोल, संगीत गायन, चित्रीकरण तसेच बाल व मोठ्या कलाकारांचे अप्रतिम भूमिका या गाण्यातून दिसत आहे. सिन्नर, त्र्यंबकेश्वर, घाटघर, निमगाव, देवपूर, वडांगळी आदी परिसरातील दृश्य मन मोहून टाकत आहे. या गाण्याला बालकलाकार म्हणून एस जी पब्लिक स्कूलमधील शिक्षक विनायक काकुळते यांचे चिरंजीव सर्वस्व काकुळते व अद्विका पाटील सोबत यंगराड चित्रपट फेम शिरीन पाटील, प्रतीक मिठे सोबत स्वतः विनायक काकुळते, संदीप पाटील, रवींद्र कांगणे, मिलिंद गडाख आदींनी भूमिका साकारली आहे. पाऊस आणि जमीन यांची भेटीतून शेतीमळा फुलतो. त्यांच्या भेटीची आतुरता ही एक शेतकरी तरुण तरुणीच्या वयातील आठवणीतून थेट सुखी संसारात परिवर्तित करून जातो. त्यांच्या सर्व आठवणी या पाऊस गातांना जागृत करून जात असल्याचे या गीतातून सादर केले आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
सो प्लीज यूट्यूब चॅनलवर ट्रेंट म्युझिक कंपनीला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. आणि तसेच पाऊस गाताना हे माझे गाणं गाणं त्याला प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
मी आणि अद्विकाने खूप सेटवर खूप धमाल केली होती आणि पंकज दादा, मंदोदर दादा, ऋषिकेश दादा, अक्षय दादा, अनिमेश दादा, आम्ही सगळ्यांनी एक कुटुंब बनवलं होतं सेटवर आणि यांनी सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे, त्यामुळे हे नक्कीच पहा. आणि ट्रेंड म्युझिक कंपनीवर हे गाणं रिलीज झालं आहे. तुम्हाला फक्त लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि ट्रेंड म्युझिक कंपनीला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.
प्रेक्षक मित्र, मी विनायक काकुळते. आम्ही नुकतंच ट्रेंड म्युझिक कंपनी यूट्यूब चॅनलवर पाऊस गाताना हे गाणं प्रदर्शित केलेलं आहे. अतिशय दर्जेदार, उत्तम दर्जाचं हे गाणं महाराष्ट्रभर सर्व प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेलं आहे. अवघ्या एका दिवसामध्ये दहा हजारच्या वर व्ह्यूज या गाण्याने प्राप्त केलेले आहेत. सिन्नर आणि नाशिकमधील कलावंतांनी या गाण्यामध्ये अभिनयापासून सर्वच काम केलेलं आहे. सिन्नरचे भूमिपुत्र असलेले प्रसिद्ध गायक ऋषिकेश शेलार यांची निर्मिती ही आहे आणि त्यांच्याच अशा सुमधुर आवाजामध्ये गा गाण्याचं गायन केलेलं आहे. प्रसिद्ध गायक, प्रसिद्ध लेखक, कवी रवींद्र कांगणे यांची ही रचना अतिशय सुंदर अशी त्यांनी शब्दबद्ध केलेली आहे. नाशिकचे संगीतकार अनिल धुमाळ यांनी खूपच सुंदर असं संगीत या गाण्यासाठी दिलेलं आहे आणि मुंबईचे मंदोदर पारधी यांनी दिग्दर्शित केलेलं आहे. सिन्नर आणि नाशिकमधील कलाकार, खास करून जे बाल कलाकार आहेत, सर्वस्व काकुळते आणि आद्विका पाटील यांनी अतिशय सुंदर असा अभिनय आपल्याला भारावून जातो आणि या त्यांच्या अभिनयाला साथ चढवलेला आहे यंगराड फेम शिरीन पाटील आणि प्रतीक मिठे या कलाकारांनी खूप दर्जेदार असं अभिनय इथे सादर केलेला आहे. संपूर्णतः पूर्ण असे गाणं जे आहे त्याच्यातले स सर्व चित्रीकरण असेल किंवा डायरेक्शन असेल, दिग्दर्शन असेल, सर्व काही उच्च दर्जाचं असं झालेलं आहे. या गाण्यामध्ये आमच्यासारख्या कलाकारांनी सुद्धा तिथं अभिनय सादर केलेला आहे. खूप काही बोलण्यापेक्षा मी आपणास एकच अशी विनंती करतो, एक आवाहन करतो की हे गाणं एकदा निश्चित किमान एकदा एकदा बघितल्यानंतर तुम्ही अनेकदा बघू बघणार याची आम्हाला खात्री आहे, पण किमान एकदा तरी बघावं, लाईक करावं, शेअर करावं आणि हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा स सबस्क्राईब करावा अशी मी आपणास विनंती करतो. आणि तुमच्या ह्या प्रोत्साहनामुळे सर्व कलाकारांना आणि सर्व या आपल्या ग्रामीण भागातील सर्व नवोदित या क्षेत्रामध्ये पदार्पण करू इच्छिणाऱ्या कलावंतांना आणि निर्मितीकारांना त्याच्यातून एक प्रोत्साहन मिळेल, प्रेरणा मिळेल, तेव्हा निश्चित हे गाणं आपण बघावं असे मी आपणास आवाहन करतोय.